तुमचंही एक काहीतरी स्टोरी असेलच की जसं तुम्ही आधीही म्हणालात की अगदी कमी वयामध्ये तुमचं लग्न झालं.
हो, हो, हो.
काय आहे ती स्टोरी? कशा प्रकारे तुम्ही याकडे पाहिलं?
आता कसं मुलाला मुलगी दाखवतात, तसं पहिलं आमच्यात दाखवत वगैरे नसत.
अच्छा.
हां, तर मी असे मैत्रिणीबरोबर गेले होते. तिकडून आले आणि घरात आले. तर बाबा बोलले, "बबी ही साखर घे."
हां.
बोललो, "कसली साखर?" तर लगीन ठरलाय. "लगीन कोणचा?" तर तुझा. तर बोल माझा.
आई गं! <chuckles> बर.
असं आमच्यात लग्न व्हायचं पहिलं.
अच्छा. <chuckles> आणि मग तुमची तुमच्या मिस्टरांशी कशी केमिस्ट्री आहे? म्हणजे आम्हाला ती पण तुमची love story जाणून घ्यायची आहे. लग्नानंतर पण प्रेम होतं <chuckles> हे आम्हाला तुमच्याकडे पाहून कळतं.
हो, हो. हो, हो.
हां.
लग्नानंतर प्रेम झालं आमच्यात.
<laughs> कसा त्यांचा सपोर्ट आहे?
<laughs> खरंच. मस्त जाम. स्वभाव पण एकदम मस्त.
हं.
मला जाम सांभाळून घेतात ते.
बरं.
आणि सगळ्या म्हणजे सगळ्या कुटुंबाने सांभाळून घेतली मला.
<chuckles> हं. खरंय, खरंय.
आणि खरं म्हणजे कसं मला काय घरी असताना म्हणजे माहेरी असताना सगळेच पदार्थ येत होते असं नाही. जास्त पदार्थ मी इथे म्हणजे माझ्या सासरी आल्यावरच शिकले. माझ्या सासूकडून पण आणि जास्त करून नॉनव्हेजचे पदार्थ मला विक्रांतच्या पप्पांनीच शिकवलेत.
हं, हं. काय म्हणता?
हो, म्हणजे माझ्यापेक्षा भारी जेवण तेच बनवतात.
आई गं! कसलं भारी आहे. म्हणजे तुमच्या घरच्यांना काही टेन्शनच नाही.
हां. हं.
आई-बाबा खूप उत्तम जेवण बनवतात. ॲक्चुअली आम्ही रीलमध्ये सुद्धा पाहिलेलंच आहे ते.
हां, हां, हां. बरोबर.
पण बरेचदा असा प्रश्न पडतो की कधी-कधी हे रीलसाठीच आहे की काय? पण आज तुम्ही खरा उलगडा केलाय त्याचा.
<laughs> नाही, नाही, नाही.
कसलं भारी. म्हणजे अगदी तुम्ही मेड फॉर ईच अदर असं म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. दोघं सुद्धा उत्तम जेवण करता.
हो, हो, हो.